आदरणीय ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय पिचड साहेब ह्या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये मुळा नदी असेल, प्रवरा असेल, आढळा असेल, तिन्ही नद्या बारमाही करण्याचं काम आदरणीय पिचड साहेबांनी केलं. अनेक शिक्षण संस्थेचं आदिवासींच्या मुलांसाठी उपलब्ध शिक्षण संस्था करून दिल्या आणि आजसुद्धा हे पिंपळगांव खांड धरण न बसणारं धरण, यामधली काही लोकांना त्याच्यातली कल्पना नाही, पण मी जवळून पाहिलेली ही परिस्थिती. पिंपळगाव ज्या वेळेला तुमचं सव्वीस टी एम सीचं धरण खाली झालं मुळा डॅमला, त्यावेळेला पाणी उपलब्ध नसताना आदरणीय हंगेकर साहेब होते आणि पिचड साहेबांच्या प्रयत्नाने दीड टी एम सी गाळ दाखवला, वरचे वळण बंधारे दाखवले आणि मग पिंपळगांव खांड हे धरण खऱ्या अर्थानं झालं. अतिशय पिचड साहेब कोणी काही जरी म्हणत असेल तर त्याचा मी साक्षीदार आहे. आदरणीय संपूर्ण पिचड साहेबाच्या ताकदीवरच हे धरण झालेले आहे. त्याचं कारण असं का रोमा लांडगे, रोमा लांडग्यांचं पुणेमध्ये आम्ही तीन वेळा पिचड साहेबांबरोबर गेलो. रोमा लांडग्यांची त्यांच्या बंगल्यावर मीटिंग झाली. मीटिंग झाल्यानंतर रोमा लांडग्यांना पिचड साहेबांनी सांगितलं का मला फक्त तुम्ही दारुगोळा द्या, मग कसं बसवायचं ते मी ठरवतो, मला तुम्ही माहिती द्या. त्याचा अर्थ असा होता. म्हणून रोमा लांडग्यांनी त्यांना सगळी माहिती दिली. आणि त्यावेळेला मुंबईला गायकवाड नावाचा सचिव होता, ते म्हणे धरणच बसत नाही, पण पिचड साहेबांनी अतिशय हे धरण बसवण्यामध्ये फार मोठी प परिक्रष्टा घेतली. आणि त्यावेळेला योगायोगाने मी जिल्हा परिषदला होतो, धरणाची साईट सुचवण्याचं भाग्य मला मिळालं आणि ह्या दोन्ही पट्ट्यात मुळा विभागाच्या लोकांचं कल्याण होण्याच्या स्थिरवर आलं. दोन्ही बाजूनं कोट्यवधी रुपयाच्या लोकांनी ह्या धरणाच्या आशेवर सायपणी केल्या. सायपणी केल्यानंतर आज दुर्दैवानं ना करत्यापणानं इथून ह्या पिंपळगांव खांडचं पाणी त्या लोकांना देऊ नये ह्या मताचा आम्ही नाहीच आहे. आमच्या मुळा परिसराचे लोक त्या लोकांना पाणी द्या, पण तो उद्भव पूर्ण आहे का नाही, क्षमतेचा आहे का नाही हे शोधा. खाली सव्वीस टी एम सीचं धरण आहे, तिकडून पहा त्या लोकांना पाणी द्या. इकडून एकोणीस टी एम सीचं पाणी तयार झालेलं आहे चन्नापुरी घाटातून, त्या बारा गावच्या लोकांना पाणी द्या, पण आमच्या ह्या मुळा डॅमच्या धरणातून पाणी देऊ नका. ही मागणी आमच्या अख्ख्या ह्या मुळा परिसराची राहणारच आहे. आम्ही ते योजना होऊन देणार नाही. आणि आज हे पाणी अतिशय पिचड साहेबाच्या श्रमानं हे आलेलं आहे. खाली लोकांना पाणी नव्हतं, योगायोगानं वरून पाणी आलं आणि म्हणून आज भाऊच्या नेतृत्वाखाली हे पाणी सोडण्याचा कार्यक्रम आज ह्या ह्या ठिकाणी झालेला आहे. आमच्या खालच्या पिंपळदरी असेल, लिंगदेव असेल, आमचं लहित असेल, वाघापूर असेल, खाली कोठो वनकोठो ह्या सगळ्या लोकांना आज आनंद होणार आहे. हे पाणी खाली लोकांना जाणार आहे. पाणी केटीवीरमध्ये कुठेही राहिलेलं नव्हतं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे आणि आणखी अनेक असे प्रश्न आहे. आणि मी सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती करेल, बाबा हो, कुठेही ज्या वेळेला आपण निर्णय घेतो, निर्णय घेताना चुकीच्या गाडीमध्ये बसू नका, चांगल्या गाडीमध्ये बसा, म्हणजे आपली आपला मार्ग सुकर होईल. हीच मी सर्वांना आता या प्रसंगी विनंती करतो.
मुळा धरणावर आपल्या वैभव पिचड माजी आमदार यांच्या नेतृत्वाखाली पाणी सोडण्याचं काम मोठ्या धडाडीनं आपल्या मुळा परिसरातल्या सर्व कार्यकर्त्यांनी काल राजूरला जाऊन भाऊंना विनंती केली का भाऊ तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय हे पाणी सुटणार नाही. आता आम्हाला लिंगदेवमध्ये एक कार्यकर्ता भेटला होता, तो म्हणे हे दहा पंधरा दिवसापूर्वीच का नाही केलं तुम्ही पाणी सोडायचं काम? म्हणलं तुम्ही झोपले होते का, तुम्ही का नाही केलं? आम्ही तुमची वाट बघत होतो, तुम्ही पाणी का नाही सोडलं? तुम्ही भाऊ आज ठपका देता, भाऊनी आज सोडलं, आम्हाला वाटलं तुम्ही पाणी सोडा. ते म्हणे काल दोन नेते म्हणे अजितदादांची भेट घ्यायला गेले आणि ते त्यांनी त्याचं नियोजन केले. म्हणजे खोटं नाटं बोलून रिटू नका. हे काम पूर्ण भाऊच्या मार्गदर्शनाखाली भाऊनेच केलंय आणि हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या श्रमदानातून हे पाणी आज मुळा नदीला सुटलंय आणि सर्व लोकांना आनंद आला. आम्ही रात्रीची बातमी मोबाईलद्वारे सर्व परिसरात सर्व गावांना दिली का न नदीचं पाणी रात्री नऊ वाजता सुटलंय, उद्या सकाळचं सर्वांना पाणी बघायला मिळेल आणि भाऊंच्या मार्गदर्शनाने पाणी सुटलंय. इतर कोणाच्या अफवांना तुम्ही फसू नका आणि यापुढं भाऊंच्या नेतृत्वाखाली भाऊंच्याच पाठीशी उभं राहा. भाऊंचंच काम आहे हे, दुसऱ्यांचं कोण आंडूपांडूचं काम नाही. भाऊच हे काम करू शकतील आणि भाऊच्या मागं यापुढे बी यापुढे त्यांच्या मागं राहायचं आणि त्यांच्या त्यांना आपण भविष्यात आमदार म्हणून निवडून द्यायचे. सर्वांनी हे काम करायचे. तरी सर्वांना आनंद झाला मुळा परिसरातल्या लोकांना. मी सर्व कार्यकर्त्यांचे, भाऊचे, आपल्या पिचड साहेबांचे सर्वांचे आभार मानतो.
आपल्या पिंपळगांव खांड धरणावर आपण रात्री नऊ वाजता आपल्या akole तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि ह्या तालुक्याचे माजी आमदार माननीय वैभवभाऊ पिचड यांच्याकडे आम्ही काल राजूरला गेलो आणि त्यांनी आज ते माजी आमदार आहेत, परंतु त्यांची जबाबदारी कमी असताना सुद्धा मुळा भागातील लोकांच्यासाठी त्यांनी काल दिवसभर अथक अशा प्रकारचे परिश्रम घेतले. कलेक्टर आणि सर्व जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना ग्रामविकास विभागा विभागाच्या फक्त पिण्याच्या नावाखाली हे आलेलं पाणी सोडण्यासाठी त्यांनी अथक अशा प्रकारचे प्रयत्न केले.
मी यापूर्वीही कोतुळला पाटील आपण ज्या दिवशी होतो त्या दिवशी मी म्हटलं जे केलंय ते पिचड साहेबांनी केलंय. आता ह्या पाच वर्षामध्ये आपण चार वर्ष पाऊस पाणी चांगला होता म्हणून ते रोटेशन आपल्याला तुम्ही म्हणता का मी चार वर्ष योग्य रीतीनं पाणी दिलं, परंतु ह्या वर्षी दुष्काळ होता आणि त्या दुष्काळात तुमच्याकडून हे पाण्याचं नियोजन पूर्णपणे फसलेलं आहे. कारण दोन रोटेशन इथून बागही आपल्याला मिळत होते, ह्या वर्षी एकच रोटेशन आल्यामुळं आमच्या मुळा परिसरातील घारगाव आबाळवाडीपर्यंतची जी सर्व गावं आहेत त्या ठिकाणी चारा टंचाई आणि पिण्याचं पाणीसुद्धा दुर्भिक्ष जाणवलं आणि शेतीमाल तर सगळे उधळून गेले. साधारणतः दहा दहा कोटी रुपयाचं नुकसान ह्या पाणी चुकल्याच्या नियोजनाचं शेतकऱ्यांना सहन करावं लागले. तर आपण भाऊंनी हा जो प्रयत्न केला आहे त्याबद्दल त्यांची कमी जबाबदारी होती, परंतु ह्या विभागातल्या मुळा परिसरातल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलावा याच्यासाठी जो त्यांनी प्रयत्न केला आहे, मी त्यांचं मुळा परिसराच्या वतीनं अभिनंदन करतो.
जमलेले माझे शेतकरी बंधू आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार वैभव पिचड साहेब, गेली दहा दिवसापासून शेतकऱ्यांची पूर्ण मागणी असताना आज जे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि एक दिवस रात्रीचं नाटक करून पाणी सोडलं गेलं. हे पूर्ण अनलिगली होतं. त्याच वेळेस लिगली केलं असतं तर आज परत पुन्हा आम्हाला काल भाऊला भाऊकडे जाऊन त्यांना विनंती करून पाणी सोडायची वेळ लावायची गरज नव्हती. आज मुळापट्ट्यातील शेतकरी हे भाऊंच्या प्र प्रयत्नामुळे आनंदी आहेत. भाऊंनी जर काल कलेक्टरला वरच्या अधिकाऱ्यांना फोन केला नसता तर हे कालही शक्य नव्हतं. रात्री प्रांत आणि आपल्या तालुक्याचे अधिकारी आले, पाणी सोडायचं ठरलेलं असताना त्यांनी काहीतरी नाटक उभं करायचं म्हणून लिंगदेव लईत पलीकडचं लईत इथे अधिकारी पाठवून खरंच यांचा नदीचा सोर्स आहे का विहिरींचा? अहो नदीला थेंबच नाही तर तुमच्या विहिरीला राहणार कुठून? तर हे पाणी लांबवायचं कसं, पाणी सोडायचं लांबवायचं कसं, शेतकऱ्याला विठीस धरायचं कसं, हा पूर्ण प्लॅन केला होता. या प्लॅनला भाऊ आणि आम्ही स्वतः याला विरोध करून अधिकाऱ्यांना सरळ सरळ सांगितलं का तुम्ही जर इथं आले नाहीत तर आम्ही स्वतः पत्रकार परिषद रात्री आठ वाजता घेऊ. आणि भाऊंचं पत्र पण व्हायरल केलं. भाऊंनी पत्र पाठवलं का तुम्ही पाणी सोडा. तिथून पुढे अधिकारी रेडी झाले आणि पाणी सोडलं गेलं. आज आपल्याला आजचे कार्यकर्ते किंवा आजचे नेते कामाने आले. गेले चाळीस वर्षापासून ज्या मुळापट्ट्याचं भाग्यविधाते पिचड साहेब आणि त्यांचेच आपल्या तालुक्याचे माजी आमदार पिचड साहेबांचे सुपुत्र वैभवराव पिचड साहेब यांच्या सहकार्याने आज जो इथं मॉब दिसतोय त्या मॉबचं कारण फक्त यांचं तालुक्यावरती प्रेम आणि मुळापट्ट्यावरती प्रेम, नाहीतर मुळापट्ट्याचं हाल हे गेली दहा वर्षात धरण झाल्यापासून पहिल्यांदा पाहायला मिळालं आणि आज हे कुणामुळं पाहायला मिळालं हे शेतकऱ्यांना माहीत आहे. आपण भाऊंच्या प्रयत्नातून पाणी सुटलं, सगळे शेतकरी आनंदी आहेत. करोडोची नुकसान झाली तरी कधी यांनी यांनी शेतकऱ्याचा विचार केला नाही.
महिन्यापासून कोरडी पडलेली ही मुळामाई काल कालपर्यंत आम्ही भरपूर प्रयत्न केले पाणी सोडण्यासाठी, परंतु पाणी काय सुटत नव्हतं. काल आम्ही आदरणीय वैभव भाऊ पिचड साहेबांकडे काल गेलो. गेल्यानंतर भाऊंना आम्ही आमची मुळापट्ट्याची सर्व व्यथा सांगितली. व्यथा सांगितल्यानंतर अगदी पाचच मिनिटात भाऊंनी कलेक्टर साहेब असन, प्रांत साहेब असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना फोन करून कालच्या काल हा पाण्याचा प्रश्न सोडवला आणि आज भाऊंमुळे अखेर मुळा नदी वाहू लागली, म्हणून भाऊंचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
गेल्या अनेक दिवसांपासून या पिंपळगांव खांड धरणातून पाणी सोडावं ही विद्यमान आमदारांकडे सर्व मुळा विभागातील जनतेची मागणी होती, शेतकऱ्यांची मागणी होती, पण त्यांनी अक्षरशः ती मागणी झिडकारून लावली आणि या सगळ्या गोष्टीला आम्ही वैतागून मुळा विभागातले शेतकरी काल आदरणीय माजी आमदार वैभव भाऊ पिचड साहेब असतील किंवा माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब असतील यांच्याकडे आम्ही राजूरला गेलो. मुळा विभागातील प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते आणि परिस्थिती अशी झाली की आम्ही तिथं गेल्याच्या नंतर अगदी दोन पाच मिनिटांमध्ये भाऊंनी आमची जी काही शंका होती, चर्चा होती ती ऐकून घेतली आणि अगदी पाचव्या मिनिटाला त्यांनी तालुका लेवल पासून जिल्हा लेवल असेल, अगदी मंत्रालय लेवल असेल, सगळ्या ठिकाणी त्यांनी फोन केला, आमच्या समोर केला, प्रत्येक अधिकाऱ्याला स्पीकर ओपन करून फोन केला. आम्ही सगळी मुळा विभागातील जनता हे ऐकत होतो, आमच्या डोळ्यांनी आम्ही हे बघत होतो आणि काय जादू म्हणावी, भाऊंच्या म्हणण्याला अगदी सगळ्या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी दाद दिली आणि हे जे काल पाणी सुटलंय ही आदरणीय वैभव भाऊंची ही पुण्य आहे. वैभव वैभव भाऊ यांनी यांच्या शब्दाला जी काही धार आहे ती अजिबात नाकारता येणार नाही. राहिला प्रश्न आता पाण्याचा, पाण्याच्या हे वैभव भाऊंच्या प्रयत्नामुळे पाणी सुटलेलं आहे. जनतेच्या रक्ताळलेल्या भावनांशी इथून पुढे कोणीही खेळू नये. आणि राहिला प्रश्न श्रेयवादाचा, तर श्रेयवाद घेण्यासाठी कुणीही पिंपळगांव खांड धरणाच्या संदर्भातील श्रेयवाद घेण्यासाठी कुणीही पुढे येऊ नये असं मी मुळा विभागाच्या सर्व जनतेच्या वतीनं सांगतो. त्यामुळं हे श्रेय शंभर टक्के वैभव पिचड्यांना जात आहे असं मी आमच्या मुळा विभागाच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.